नमस्कार. तर हाय हॅलो, कसे आहात सगळे? तर माझं नाव आहे श्रद्धा आणि मी आजपासून एक नवीन चॅनल सुरू केलेला की ज्याचं नाव आहे श्रद्धा's क्रिएशन म्हणून. माझा ब्लॉगिंग पण चॅनल आहे, पण हे जे श्रद्धा क्रिएशन हा चॅनल आहे ह्याच्यावर मी जे शिलाई मशीनच्या रिलेटेड व्हिडिओ टाकणार आहे. आणि माझी ही जर्नी की मी कसं शिलाईमध्ये हे केलं किंवा कसं मी मी माझं मन त्यात रमवलं, कारण की मला काही इंटरेस्ट नव्हता शिलाई करण्यामध्ये. काय लग्नाआधीही मी काही केलं नव्हतं, कधी शिलाई कोर्सही केला नव्हता. आणि मी मला दोन मुलं आहेत. तर माझा जो पहिला मुलगा होता आरव, तो झाला त्यावेळेस मी जॉबला होते आणि माझा जॉबही चांगला होता, सगळं नीटनेटकं चालू होतं. पण मला दुसरी दुसरं बाळ राहिलं आणि दुसरी मुलगी झाल्याच्या नंतर ना आता दोन मुलांना बघणार कोण, म्हणून मग मी हा विचार केला की आता मी घरात बसून काय करू. तर माझ्या मम्मीने स्वतःच्या स्वतःचेच कपडे अल्टर करण्यासाठी उषाची मार्वेला जी मशीन असते इलेक्ट्रिक, ती घेतलेली. तर मी म्हणलं चल ती मशीन तिने घेतली आहे तर आपणही त्याच्यात काहीतरी करू शकतो. आणि माझं एवढंच ध्येय होतं की जी गोष्ट मी करेल ना त्या चांगल्या आणि एकदम क्लिअर, एकदम शिस म्हणजे खूप छान फिनिशिंग वगैरे येईल अशा करेल. पण काय व्हायचं की मला कधी कधी शिवता शिवतासुद्धा ना मन नाही व्हायचं, कंटाळा यायचा, मग मी ना ठेवून टाकायचे. पण नंतर नंतर असं काही होत गेलं की दोन मुलांचा बर्डन पडला आहे, आता घरात घरही चालवायचं आहे आणि ह्यांच्या हिशोबाने ह्यांच्या पगारावरती सगळ्याच गोष्टी होणार नाहीत. म्हणून मी हा विचार केला की मी घरातून काहीतरी करेन. तर मी ती मशीन मम्मीकडून घेऊन आलेली, त्याच्यावर मी ब्लाऊज शिवलेले. मम्मीचे ब्लाऊज पहिले तरी माझे थोडं तरी म्हणजे खराब होत होत होते, पण नंतर नंतर ते हळूहळू नीट होत गेले. त्याच्यानंतर मी माझ्या मुलीचे फ्रॉक शिवले, जसे घागरे आहेत, जसे अजूनही कपडे आहेत ते मी दाखवणार आहे लास्टला. तर त्या गोष्टी मी घरातच शिवल्या, पण त्या खूप छान शिवल्या गेल्या. त्याची फिनिशिंग हळूहळू चांगली होत गेली. आणि मी क्लास केला नव्हता, क्लासला मी गेलेली, बट दहा पंधरा दिवसांमध्येच माझी मुलगी रडत होती, त्यामुळे बेसिकच शिकत होते, जसं की आय करणं, हुक लावणं, ह्याच गोष्टी तिने शिकवलेल्या. बाकी तर काही हातात घेतलं नव्हतं. पण मी क्लास बंद करून टाकला का तर मुलगी माझी राहत नव्हती. त्याच्यानंतर ना मग मी हा विचार केला की मी यूट्यूब बघून सगळ्या थोड्या थोड्या गोष्टी शिकेल, कारण की आजकाल यूट्यूबवरती सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात, ज्या तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही सर्च केलं की भेटतं. तर मी हा विचार केला आणि मी पहिले ब्लाऊज शिवले, ब्लाऊजही छान आले. मग माझ्या मुलीचे कपडे शिवले जे की गणपती नवरात्रीमध्ये मी तिला घातली. त्याच्यानंतर मी फॉल बिडिंग वगैरे करायला घेतले, मी फॉल बिडिंग घरात करायला लागली. मग मी साड्या म्हणजे जे अल्टर वगैरे असतात त्या गोष्टी पण करायला लागली. मग साड्यांचे ड्रेस वगैरे शिवायला लागली. तर साड्यांचे ड्रेस वगैरे शिवल्यानंतर मला तिथून चांगले पैसे मिळाले. मग मी म्हणलं चल घरात बसून आपण जर ह्या गोष्टी करू शकतो, तर मुलीला बघून मी त्या गोष्टी करायचा विचार केला. आणि आता मी म्हणलं मी पाऊचचा व्हिडिओ टाकलेला, तर तो मी माझ्या श्रद्धा व्लॉगिंग चॅनलवरती टाकला, तर तो खूप व्हायरल म्हणजे चांगला गेलेला, चांगले त्याला व्ह्यूज आलेले म्हणजे. आणि त्यानंतर मी श्रद्धा क्रिएशन खोललं आहे, ह्याच्यावरती नवीन चॅनल असल्यामुळे काही व्ह्यूज वगैरे येत नाही. आणि माझी कहाणी म्हणायला गेलं तर मी काहीच म्हणजे ह्याच्यामध्ये मला इंटरेस्टच नव्हता, आत्तापर्यंत मला समजतही नव्हतं की मी कर मी अजून काय करावं वेगळं म्हणून. तर मी विचार केला आता माझ्याकडे जी मशीन आहे त्याच्यातच मी घरूनच काहीतरी करावं. तर आता जानेवारीमध्ये संक्रांत येते, तर आपण वाण बनवू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे वाण बनवू शकतो. आणि ज्या गृहिणी घरी आहेत त्यांच्यासाठी खरं तर हा ब्लॉग आहे की तुम्ही घरी बसून काही काही गोष्टी करू शकता. घरी बसून बघा, आपल्याला इन्व्हेस्टमेंट काही करावी लागत नाही. आपल्याकडे एक मशीन वगैरे असेल, धागा वगैरे ह्याच गोष्टीची इन्व्हेस्टमेंट आहे. आणि आपला मेहनत, आपली हंड्रेड पर्सेंट जर मेहनत दिली, फिनिशिंग चांगली ठेवली तर तुमचे जे गिराईक म्हणजे जी माणसं तुमच्याकडे येतात ती जोडली जाऊ शकतात. फक्त आपल्याला जास्त पैसेही ठेवायचे नाहीत. स्टार्टिंगला तुम्हाला कमीच पैसे ठेवावे लागेल. जर जास्त आपण ठेवले ना तर कोणी घेत नाही. आणि आपला क्राऊड कुठला असतो तर आपल्या आजूबाजूवालेच असतात. स्टार्टिंगला तर आजूबाजूवाले. आता माझा जो चॅनल आहे त्याच्यावरती माझे सबस्क्रायबर्स नाहीत, त्यामुळं माझा क्राऊड अजूनही पूर्णपणे नाही. त्यामुळं मग मला आजूबाजूवाले ज्यांच्याकडून थोड्या थोड्या गोष्टी भेटेन किंवा आपल्याला थोडे पैसे इन्व्हेस्ट करावे लागतात. जसं की मी आता वाण बनवलेला मार्गशीर्ष महिन्यासाठी देवीला, ते वाण माझं इतकं छान झालं, सगळ्यांना खूप आवडलं. पण त्याच्यासाठी पहिले मी इन्व्हेस्ट केली, थोडी तरी इन्व्हेस्टमेंट सगळ्या बिझनेसमध्ये करावी लागते. आणि तुम्ही ह्या गोष्टी चांगल्या पद्धतीने करू शकता. जरी तुम्ही फॉल बिडिंग लावली तर सत्तर रुपये तुम्हाला लावावे लागतील, तुम्हाला तीस रुपये, पण तुम्हाला भेटतील त्याचे सत्तर रुपये. मग त्यामुळे तुम्ही इतकी अश अशा गोष्टी करा घरात बसून, जे की तुम्ही मुलं सांभाळून करू शकता. आजकाल खूप ऑप्शन आहेत, जसं क्राऊड किचन आहे किंवा पार्लरिंग आहे. पण आपली लहान मुलं आपण कोणाजवळ ठेवून जाऊ शकत नाही, म्हणून मग मी त्या गोष्टींसाठी अवॉइड करते. पण जर आपल्याकडे एक मशीन असेल, इन्व्हेस्टमेंट आपण छोटी केली तर मशीन भेटल्यानंतर ना आपण त्या गोष्टी घरात शिवू शकतो. तर तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करा. आणि अजूनही काय असेल तर पुढे पुढे मी सांगत जाईन हळूहळू. आणि माझ्याकडे जी मशीन आहे त्याचं पण इंट्रोडक्शन मी करून देणार आहे की मी ती कशी चालवते कशी नाही. तर ह्याच्यानंतरचा ब्लॉग त्यासाठी असेल. आणि आता मी जे लहान मुलीचे मी कपडे शिवले ते मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही बघू शकता की मी न क्लास लावता न काही करता ह्या सगळ्या गोष्टी शिकले. जर मन मनात असेल तर तुम्ही कुठलाही काम करू शकता. जर मनात इच्छाच नसेल तर आपण काही करू शकत नाही. म्हणून मनात इच्छा असावी लागते. आणि बस देवाच्या भरोश्यावर आपण देवाला एवढंच म्हणावं की जे मी मेहनत करते आहे त्याला यश दे, बस, बाकी काही नको. आणि अजूनही मी पुढे व्हिडिओ बनवत राहीन. तर बाय बाय, भेटूया उद्या. आता मी जे कपडे शिवले ते मी दाखवते आणि दुसऱ्याच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. बाय बाय, नमस्कार. तर इकडे बघू शकता, मी बोललेले मी दोन ड्रेस दाखवणार आहे. सगळ्यात पहिलं जे मी फ्रॉक शिवलेलं मुलीला ते हे शिवलेलं. तर हा फ्रॉक होता, हा बघा, हा फ्रॉक होता. हा फ्रॉक मी कपडा आणून शिवलेला. ह्याला मी जे बटन आहेत ते मी लावले. आणि तुम्हाला कुठेही वाटणार नाही की मी क्लास न जॉईन करता हे सगळं केलंय. बघा, माझ्या मुलीचा हा फ्रॉक होता. ह्याला घेरही खूप छान आहे आणि मागे पण मी नॉट दिलेली आणि दोरी लावलेली. हे बघा, मी ही दोरी लावली आहे. ह्या दोरीमध्ये झिगझॅगमध्ये ही दोरी बघू शकता. आणि त्याच्या खाली मी हे लटकन लावलेले. बघा, हे जे आहेत ना हे लटकन बॉल्सवाले लावलेले. आणि खूप छान असं तुम्ही मन रमवलं ना तर शिवू शकता. हे बघा, दुसरं मी शिवला होता, माझी साखरपुड्याची साडी होती. तर त्यासाठी माझ्या मुलीला म्हणलं मी प काष्टा शिवेल, कारण की नवरात्री चालू होती म्हणून मी हा ब्लाऊज शिवला बघा तिला. हा बघा, ही बॅक साईड आहे. हे बघा, खूप छान पद्धतीने आले. मी खाली ठेवूनही दाखवेल. आणि हे बघा, पुढून फिनिशिंग किती छान वाटते. कुठेच असं वाटत नाही की आपण नवीन शिकतोय किंवा काय. मनात केलं तर सगळ्या गोष्टी करू शकतो. त्यानंतर ना मी त्याचा ब्लाऊज शिवल्यानंतर मी हा ही काष्टा शिवलेला. तर हा काष्टा पण तुम्ही पाहू शकता. आता थोडा चुरगळलेला आहे, कारण की मी असंच विचार केलेला तुम्हाला दाखवायला. हे बघा, मस्त असे लेयर केले आहेत आणि हा काष्टा शिवलेला. इथे पण मी लेयर्स टाकलेले. आणि हे बॅक साईड बघा, खूप छान पद्धतीने असं तुम्ही शिवू शकता. आणि घर बसल्या तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी शिवल्यात ना, तुम्हाला पैसे असे चांगले भेटेल. हा काष्टाही मी तुम्हाला खाली टाकून दाखवते. त्याच्यानंतर ना मी शिवलं हा वाला. हे बघा, हे वाला मी घागरा शिवलेला, त्याचाच उरलेला कपडा होता. हे बघा, ह्याचा घेर बघा किती मोठा आहे, म्हणजे एकदम असा असा डीप आहे, छान असा घेर होता. असं खूप छान पद्धतीने शिवलेला. आणि घरीच तुम्ही फिनिशिंगही बघू शकता. खूप छान पद्धतीने अशी मी मी शिवला आहे. ह्याला नॉट पण लावलेले, नॉटला लटकन पण होते. लटकन आता जे ट्रेंड चालू होता ना त्याचे लटकन आहेत. हे बघा, हे असे लटकन केले. त्याच्यानंतर ना मी हा ब्लाऊज शिवला, ह्याचा घागरा शिवलाय, पण म्हणजे ह्याचा ड्रेस शिवलेला तो भेटत नाही मला, तर हा ब्लाऊज शिवला. त्याच कपड्यांमधला वेगळा आहे जरा. ह्याच्या मागे जे आहे ना, मागे बटन शिवलेले बघा. हे बघा, मागे बटन शिवलेले. आणि नंतर ना मी हे फ्रॉक शिवलं. हे फ्रॉक खण फक्त ब्लाऊज पीसचं आहे हे फ्रॉक. हे बघा किती छान आहे. काही नाही करायचं तुम्हाला जास्त, फक्त मन लावायचं. खूप छान असं फ्रॉक शिवलेलं मी. आणि असंच मी अजून ऑर्डरही केलेलं, एक ड्रेस ऑर्डर आलेली मला साडीच्या ड्रेसची, तीही शिवली आहे. मी तीही दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.